Kolhapur आतील सर्वात मोठा वस्त्र मॉल म्हणून ओळखला जाणाऱ्या आदर्शा भीमा वस्त्रमच्या वतीनं दसरा दिवाळी काळात लकी ड्रॉ योजना जाहीर झाली होती. शनिवारी सायंकाळी आदर्शा भीमा वस्त्रमची लकी ड्रॉ सोडत काढण्यात आली. हिरो एक्स्ट्रीम आणि हिरो डेस्टिनी या दुचाकीसह शंभर जण विविध बक्षिसांचे मानकरी ठरले. Kolhapur आतील आदर्शा भीमा वस्त्रमच्या वतीनं दरवर्षी दसरा दिवाळी काळात लकी ड्रॉ योजना जाहीर होते. यावर्षी आदर्शा भीमा वस्त्रमच्या शोरूममधून खरेदी केलेल्या सुमारे अठरा हजार ग्राहकांना कुपन मिळालं होतं. शनिवारी सायंकाळी लक्ष्मी रोडवरील आदर्शा भीमा वस्त्रममध्ये लकी ड्रॉ सोडत काढण्यात आली. आदर्श गुलाबानी आणि नंदू गुलाबानी यांच्या प्रमुख उपस्थितीत ड्रॉद्वारे शंभर भाग्यवान विजेते निवडण्यात आले. या विजेत्यांना Hero Xtreme, Hero Destiny, laptop, L E D T V, fridge, washing machine यासह आकर्षक बक्षिसं देण्यात येणार आहेत. सोडतीवेळी महादेव मोरजेकर, सुनील अनगोलकर, मोहन गावडे, अशोक निचानी, सूरज निकम यांच्यासह ग्राहक उपस्थित होते.